क्षेत्रीय अधिकारी हे व्यासपीठाच्या उजव्या बाजूला बसलेले आहेत. त्यांच्याशी ज्या PROना, ज्या पथकाला
मतदान केंद्राध्यक्ष यांनी व्यासपीठाच्या उजव्या हाताला बसलेले क्षेत्रीय अधिकारी.
चमू क्रमांक 32, चमू क्रमांक 32 कृपया व्यासपीठाशी संपर्क साधावा. अन्सार अहमद खान, अनवर अहमद खान, अनवर अहमद खान व्यासपीठाशी संपर्क साधावा.
नहीं, अभी नहीं, हमारा एक जना आया नहीं.
तर तुम्ही BU1 हा तुमच्या CUला कनेक्ट करा, BU2 हा BU1ला कनेक्ट करा. तुमच्या ज्या मतपत्रिका त्याच्यावर लागलेली आहे, बॅलेट पेपर लागलेला आहे बॅलेट युनिटवरती, त्या बॅलेटिंग लक्ष द्या, ऑन करा. CU on केल्यावरती तुम्हाला तो दाखवेल. डेट टाइम जरा चेक करा. लक्ष द्या, मतदानाच्या वेळेला जेव्हा मतदानासाठी मतदार येणार आहे.
काय तयारी सुरू आहे, काय सांगा?
नमस्कार. खामगाव नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने खामगाव शहरामध्ये 79 मतदान केंद्र आहेत आणि 79 मतदान केंद्रावर आपण उद्या त्यावर मतदान होणार आहे. मी या निमित्ताने सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी सर्वांनी वेळेत मतदान करावं. मतदानाची वेळ ही सकाळी 7:30पासून तर संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आहे. परंतु मतदान केंद्रावर एकाच वेळी गर्दी न करता सकाळपासून मतदान करावं. तसेच मतदान आपलं पूर्ण झालं आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी आपल्या EVM मशीनमधून बीपचा मोठा साऊंड येणार आहे, त्याकडे देखील लक्ष द्यायचं आहे. प्रत्येक मतदाराला जवळपास 3 मतं द्यायचे आहेत. प्रभाग क्रमांक 5, 7, 9 आणि 16 या ठिकाणी 2 मतं द्यायचे आहेत आणि प्रभाग क्रमांक 17मध्ये 4 मतं द्यायचे आहेत. बाकी उर्वरित सर्व ठिकाणी मतदाराला 3 मतं द्यायचे आहेत. तर सर्व मतदारांनी मतदान करावं. मतदानाच्या अनुषंगाने माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मतदान चमू तयार आहेत आणि आज आपण मतदान चमूंना साहित्य वाटप करतोय. आज संध्याकाळपर्यंत आपले सर्व मतदान चमू मतदान केंद्रावर पोहोचतील आणि उद्या आपलं 7:30 वाजल्यापासून मतदान सुरू होईल.